नसणार आहे, एकदम परवाच मिळेल. पण परवा तर तू हॉस्टेलमध्ये असशील.
हम्म.
हां, डॅडूंकडनं आम्ही घेऊ तसा तुझा नंबर.
हं.
किती 8 दिवसांनी कॉल करायला अलाउड आहे ना?
15.
15, बर.
बरं, ठीक आहे.
म्हणजे तोवर तर आम्ही नाशिकलाच आलेलो असू.
हं.
मग डॅडूंकडनं नंबर घेऊन आम्ही तुला कॉल करू. ओके, चल, ऑल the best.
हां, तुझी स्वतःची खूप काळजी घे. हं? मित्र वगैरे चांगले <clears throat> शोधून काढ, ते जास्त महत्त्वाचं आहे.
हो.
आणि आपल्याला नक्की काय आवडतं हे तू 2 वर्षामध्ये ठरव. त्यानुसार मग शिक्षण होणं महत्त्वाचं आहे, पण आपल्याला नक्की काय आवडतं, आपला आनंद कशात आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हं? त्यामुळे तू तुझी काळजी घे. हं?
आणि व्यवस्थित राहा तिकडे.
चालेल चालेल.
हम्म.
मी येऊन भेटीन मग तुला पुढच्या ह्याच्यात. हां.
आम्ही 15 तारखेला येऊ, मी पण येणार आहे.
हो.
हं. चिमणाबाई आहे तिथे जवळ? ठीक आहे.
काय?
हं?
अनाहता आहे का अनाहता?
नाही, अनाथ नाही.
कुठे गेली?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
झोपली असेल.
बरं बरं बरं.
ती पण झोपली आहे का?
हां, ठीक आहे, काय हरकत नाही.
माहित नाही आला.
हं, हं, हं.
बर बर बर.
उद्या सकाळी तिथे पोहोचला ना की एकदा हे पाठव, काय फोटो वगैरे काढून पाठव. हं?
हां, फोटो पाठव बर का.
हं.
हो.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल. चल, तुला झोप येते का?
चल, ऑल the बेस्ट.
हा.
झोप येते तुला?
नाही, उठलो आता.
बर बर बर, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. काळजी घे. हां.
हो.
ओके, चला.
चल, बाय बाय.
बाय.
किल्ली दाराला लावली आहे ना? डबल चेक करू. निघालात का तुम्ही?
हो, निघालोय.
बर बर, ऑन the way दिसताय बहुतेक गाडीत.
हो.
अच्छा, बाकी काय, मेंटली एकदम प्रिपेअर्ड?
ओके
हो.
अच्छा, हं. एकदम व्यवस्थित राहा तिथे.
हो.
बर, आता गेल्यावरती तर मला वाटतं 2-3 वेळेस पण फोन करता येईल ना फर्स्ट वीकला?
नाही.
अच्छा, नाही का? बर बर बर.
ओके, तिथे गेल्यावर 2-3 फोटो काढ आणि मला पाठवून दे.
हां, फोटो काढून म्हणजे डॅडूंना सांग की तिथला ॲम्बियन्स आणि
हां.
काय चालेल.
तुमच्या सगळ्यांचे फोटो काढून आम्हाला पाठवा.
चालेल.
हां, आवाज क्लिअर येत नाहीये का एवढा?
Bye, take care.
Anahata आहे का?
नाही, येतोय ना.
अनाहता?
हां.
अनाहता आहे?
नाही ना, आता नाहीये. ती घरी.
बर बर.
म्हणजे तू आणि डॅडू दोघंच चाललायत?
हो, आणि मम्मा पण आहे ना.
बर बर बर.
अच्छा, आहे का मम्मा? मग अनाहता का नाही आली तुमच्याबरोबर?
हो. नाही माहिती.
अच्छा. <laughs> बर.
ठीक आहे.